ज्येष्ठ विधिज्ञ शुभांगी हरीश जाधव देशमुख या टाडासारख्या क्लिष्ट कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या केसेसमध्ये काम करणाऱ्या पहिल्या महिला वकील होत्या. त्यातील बारकाव्यांचा अभ्यास करून त्यांनी हे खटले लढवले. त्यावरच आधारित खलिस्तानी टाडा ट्रायल्स हे पुस्तक नवोदित वकिलांसाठी मार्गदर्शन ठरेल, असे गौरवोद्गार नाशिक वकील संघाचे अध्यक्ष आणि मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे यांनी काढले. विधी क्षेत्रात 40 वर्षाची दैदिप्यमान वाटचाल करणाऱ्या ज्येष्ठ विधिज्ञ शुभांगी हरीश जाधव देशमुख यांनी लिहिलेल्या खलिस्तानी टाडा ट्रायल्स या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी कुसुमाग्रज स्मारकातील विशाखा सभागृहात संपन्न झाला. या प्रसंगी व्यासपीठावर नाशिक वकील संघाचे अध्यक्ष आणि मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, नवजीवन एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ॲडव्होकेट सुभाष देशमुख, लेखिका ज्येष्ठ विधिज्ञ शुभांगी हरीश जाधव देशमुख, पुष्पशील भोसले, तन्वीर खान उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नितीनजी ठाकरे म्हणाले की 40 वर्षापूर्वी वकिली करताना अनेक आव्हानं होती. त्या काळात ॲडव्होकेट शुभांगी जाधव यांनी महिला फौजदारी वकील म्हणून जी काही कामगिरी ती अभिमानास्पद होती. टाडा कायदा अस्तित्वात आल्यानंतर त्या अंतर्गत येणारे खटले चालवणाऱ्या त्या पहिल्या महिला वकील होत्या. टाडा कायदा आणि त्यातील खटले यातील बारकावे त्यांनी चोखपणे अवगत केल्याचं त्यांनी नमूद केलं. या पुस्तकात हस्तलिखित नोट प्रसिद्ध करण्यात आल्यात. त्या नवोदित वकिलांसाठी अत्यंत अभ्यासपूर्ण आहेत. ॲडव्होकेट शुभांगी जाधव यांनी यापुढेही लिहित राहावं असा आग्रह नितीनजी ठाकरे यांनी व्यक्त केला. नवजीवन एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ॲडव्होकेट सुभाष देशमुख यांनी उपस्थितांशी संवाद साधताना विविध विषयांना स्पर्श केला. नवोदित वकिलांनी उमेदीनं काम करावे असं सांगताना त्यांनी विविध दाखले दिले. ज्येष्ठ विधिज्ञ शुभांगी हरीश जाधव देशमुख यांची विधी क्षेत्रातील वाटचाल अभिमानास्पद असून नवोदित वकिलांसाठी अनुकरणीय असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्या काळात टाडा, खलिस्तान असे शब्द उच्चारायला लोक घाबरायचे, त्या काळात ॲडव्होकेट शुभांगी जाधव यांनी धाडसानं खटले लढवून आपल्या अशिलाची बाजू प्रभावीपणे मांडल्याचं त्यांनी नमूद केलं. खलिस्तानी टाडा ट्रायल्स पुस्तक नवोदित वकिलांसाठी मार्गदर्शन ठरेल असा विश्वास त्यावेळी त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी विधी क्षेत्रातील मान्यवर तसेच नवोदित वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट कामिया जाधव यांनी केलं, तर ॲडव्होकेट क्रांती भोसले यांनी ज्येष्ठ विधिज्ञ शुभांगी हरीश जाधव देशमुख यांच्या विधी क्षेत्रातील 40 वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेताना खलिस्तानी टाडा ट्रायल्स या पुस्तकाची निर्मितीबाबतची भूमिका विशद केली. ॲडव्होकेट शुभांगी जाधव देशमुख लिखित खलिस्तानी टाडा ट्रायल्स या पुस्तकाचा प्रकाशन ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, ॲडव्होकेट सुभाष देशमुख, लेखिका ॲडव्होकेट शुभांगी जाधव, पुष्पशील भोसले, तन्वीर खान यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हे सर्व ज्युनियर्स आणि लॉ स्टुडंट्ससाठी आहे.
आणि त्यांच्यात पॉझिटिव्ह एनर्जी यावी की ते डिफेन्स लॉयर चांगले बनतील आणि परफेक्टनेस is there. आणि जर ट्रायल कोर्टामध्ये त्यांनी जर चांगलं काम केलं तर ट्रायल कोर्टात फक्त 5च पॉईंट्स असतात, हायकोर्टात 3 असतात, सुप्रीम कोर्टात 1 राहतं. म्हणजे आपल्याकडे ज्या 5 करोड केसेस आहेत त्या कमी होण्याचा चान्स हा फक्त आपण ज्युनियर किंवा लॉ स्टुडंटला घडवलं, परफेक्ट केलं तरच तो सुटू शकतो असं मला वाटतं.
आता इथून पुढे या विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा महत्त्वाचा म्हणजे काय फायदा होऊ शकतो आणि कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल?
त्या ज्या मी ट्रायल दिलेल्या आहेत, मी टाडा हा ॲक्ट त्यात शिकवलेला नाही. प्रॅक्टिकली युनिक माझ्या ज्या ट्रायल्स आहेत त्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्याच्यातून मूट कोर्टसाठी हे पुस्तक अतिशय उपयोगी राहणार आहे. मूट कोर्टचा त्यांना एक 50 मार्काचा विषय असतो.
आज प्रमुख पाहुणे आले होते, त्यांनी असं म्हटलंय की आता तुम्ही या केसेस बद्दल लिहिलेलं आहे, आता तुमच्या जीवनाबद्दलही लिहिलं पाहिजे, संघर्षमय तुमचं जीवन होतं, काय असणार आहे पुढचा प्लॅन?
त्यास असंच माझं जीवन एवढं संघर्षमय असतं किंवा काही वेगळं असतं याच्यावर माझा जास्त विश्वास नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात पार्ट ऑफ the life एक एक फेनॉमेना तयार होतो आणि ते दृश्यच आपलं एक जीवन असतं असं मला म्हणणं आहे. आणि त्याला आपल्याला मनुष्याच्या प्रत्येक लाईफमध्ये त्याला फेस करावं, ते करावंच लागतं, कोणता तरी रोल करावाच लागतो. जसं मला आई आणि वडिलांचा एकत्रित रोल करावा लागला, तसं प्रत्येकाच्या आयुष्यात तो रोल करावाच लागतो. आणि जोपर्यंत आपलं लाईफ आहे तोपर्यंत त्या दृश्यांमध्ये आपण कशा प्रकारे यशस्वी होतो ही महत्त्वाची गोष्ट असते. त्यामुळे आपण रडत बसणं, ते स्ट्रगल आहे किंवा चॅलेंज आहे अशा शब्दांनी त्याचं स्वागत करू नये आपल्या जीवनाचं, पण त्या दृश्यांनी आपण त्यांना सक्सेसफुल बनू.
प्रेक्षक वाचकांना काय आव्हान कराल या पुस्तकाबद्दल?
वाचक सोसायटी जे आहे, म्हणजे जे ॲक्च्युली पिक्चरमध्ये दाखवतात की वकील साहब, जज साहब मैं आ रहा हूँ, साक्ष्य दे रहा हूँ, this is all misguiding to the society. आणि तसं काही होऊ नये. ॲक्च्युली ट्रायल कशा चालतात हे वाचकांना समजायला पाहिजे म्हणून हे पुस्तक.
खलिस्तानी टाडा ट्रायल या पुस्तकाच्या विमोचनाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की 40 वर्षापूर्वी शुभांगी जाधव यांनी जी काही आपली वकिलीला सुरुवात केली आणि त्या काळामध्ये अतिशय कमी क्रिमिनल साईडला प्रॅक्टिस करणाऱ्या महिला असताना अतिशय धैर्याने क्रिमिनल साईडला प्रॅक्टिस केली. खलिस्तानी ट्रायल ज्याने कंडक्ट केल्या त्याच्यामध्ये जीवाला धोका असतानासुद्धा गुन्हेगारांच्या बाजूने किंवा ज्यांच्यावरती अशा केसेस आहेत त्यांची बाजू न्यायालयामध्ये मांडण्याचं काम हे त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्याकरता ज्या आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी, त्याचा अभ्यास, त्याच्या नोट्स या नवीन विद्यार्थ्यांना लॉच्या कळाव्यात म्हणून त्यांनी जे काही पुस्तक तयार केलं ते पुस्तक मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांकरता आणि प्रॅक्टिसिंग वकिलांकरता अतिशय महत्त्वाचं आहे. आज टाडा ॲक्ट हा ॲबॉलिश झालेला आहे, परंतु त्या संदर्भातले तसेच काही नवीन कायदे पण आलेले आहे. शेवटी जी काही प्रोसिजर आहे ती सारखीच आहे, त्याच्यामुळे अभ्यास करण्याची पद्धत आहे ती मला वाटतं सर्व वकिलांच्या, विशेषतः ज्युनियर वकिलांच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. आणि त्यामुळं मी नाशिक वकील संघाचा अध्यक्ष या नात्यानं आमच्या सर्व वकिलांच्या वतीनं शुभांगी जाधव मॅडम यांना शुभेच्छा देतो आणि सर्व वकिलांना आवाहन करतो की त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं आणि आपल्या कोर्टामध्ये जे काही ॲपिरन्स आहे आणि जे काम करण्याची पद्धती त्याबद्दलची माहिती करून घ्यावी.
हे अतिशय सुंदर त्यांनी काम केलं आहे. खरोखर गरज आहे सोसायटीमध्ये एक लेडी ॲडव्होकेट ज्यांनी 40 वर्षापूर्वी अशक्य कोटीतली गोष्ट होती ती शक्य करून दाखवली. त्यांनीच सांगितलं की त्या काळात 2-3च ॲडव्होकेट लेडी ॲडव्होकेट होत्या आणि मेल डॉमिनंट सोसायटीमध्ये त्यांनी काम करणं हे अतिशय अवघड होतं, पण ते त्यांनी करून दाखवलं. We are proud of her. आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो. आणि अत्यंत अवघड विषय टाडा आणि त्याच्या केसेस ही त्यांनी हाताळावं याचा आम्ही नाशिककर म्हणून आम्हाला अभिमान वाटतो. नवजीवनच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. God bless you. Thank you.
वकिलांसाठी जे युवा आता वकील होऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी किती महत्वाचं असणार आहे?
माझ्या बाजूलाच उभे आहेत, त्यांना मी तेच सांगत होतो. आमचे नवजीवन लॉचे स्टुडंट आहेत आणि not only that, MBBचं पण लॉ कॉलेज आहे नाशिकमध्ये, 3-4 लॉ कॉलेजेस आहेत. सर्वच वकील होऊ इच्छिणाऱ्या तरुणांनी आणि तरुणींनी खूप वाचन केलं पाहिजे. एस्पेशली आजचे जे पुस्तक आहे, पैसे देऊन पुस्तक घ्यायचे आपल्या देशात वृत्तीच नाही, तर थोडंसं जरा पैसे खर्च करा. एक वेळ जेवला नाही तरी चालेल, पण पुस्तकं घ्या आणि वाचा, हे पण घ्या आणि त्याचा त्यांना उपयोग होईल पुढच्या आयुष्यामध्ये, निश्चितच होईल. आणि तुमच्याजवळ एक रेडीमेड नॉलेज राहतं. अब्राहम लिंकन सतत वाचत राहायचा म्हणून 36 वेळा तो पराभूत झाला असं काहीतरी आहे, पण तो पुढे एक दिवशी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. उद्या तुम्ही होऊ शकाल. तुम्हालाही देशाचं राष्ट्राध्यक्ष व्हावं असं वाटत नाही का? का कंगालच राहायचं आहे, आपल्या इथल्या इथं नगरसेवकच व्हायचं आहे, एकदम राष्ट्राध्यक्ष, एकदम पंतप्रधान व्हायचं स्वप्न डोळ्यापुढे ठेवा, निश्चितच काहीतरी होईल. पण वाचन केलं पाहिजे. शुभांगी मॅडमच्या या कृतीबद्दल we are proud of her. Again I say so. Okay.
Saprem Marathi news, Nashik.